शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आत्ताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर येत आहे. उद्या 5 जुलै शुक्रवार, उद्यापासून महाराष्ट्रात सर्वत्र मान्सूनच्या पावसाला सुरुवात होणार आहे. या दरम्यान राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांना वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह मोठा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट, पण त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. उद्यापासून विदर्भातील अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, नागपूर एकंदरीत सर्व विदर्भामध्ये उद्या मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरामध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह मोठा जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस उद्या दुपारनंतर किंवा रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळणार आहे. कोकणातील काही ठिकाणी पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई, विरार आणि कोकणातील इतर भागांमध्ये उद्या परवा 2 दिवस मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पाहिले असताना तर पुणे, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा जोर जास्त राहील. तसेच सोलापूर, पंढरपूर या परिसरामध्ये देखील उद्या अतिवृष्टीची शक्यता असणार आहे. मात्र अहमदनगर परिसर.